दंडवत हो. माझ्या सर्व अच्युत गोत्रीय बांधवांनो, परमेश्वर भक्तांनो, परमार्ग साधकांनो, आपणास सादर दंडवत प्रणाम. आजचा विषय फार मोलाचा आहे. आज आपण बघणार आहोत लीळाचरित्र पूर्वार्धमधील वडनेर भुजंग येथील उत्तरेश्वर स्थानावरील लीळा व त्या लीळेचे विशेष तत्वार्थ चिंतन. चला तर मग आधी आपण ही लीळा नीट समजून घेऊया आणि तदनंतर या लीळेवर सखोल असे चिंतन करूया. हे चिंतन आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. एकदा आपले श्री चक्रधर प्रभू वडनेर गावी, आताचे वडनेर भुजंग, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथे मुक्कामी गेले असता झोपण्यासाठी तेथील वटेश्वराच्या देवळाकडे गेले. तेव्हा तेथील पुजाऱ्याने सर्वज्ञांना सांगितले, महात्मे हो, येथे झोपू नका, देवळातील वस्तू चोरीला जातात म्हणून आम्ही रात्री देवळाला कुलूप लावत असतो, तुम्ही पलीकडील देवळात जा. मग सर्वज्ञ पलीकडील उत्तरेश्वराच्या देवळात जाऊन झोपले व नंतर पुजारी गावात गेला. तो जेवला व झोपणार तेवढ्यात त्याला आठवले की त्या महात्म्यांना मी त्या देवळात तर पाठविले, पण तेथे तर दोन सर्प म्हणजे साप राहतात. म्हणून सर्वज्ञांना सांगण्यासाठी तो पुजारी रात्रीच निघाला. तर गावाच्या वेशीला कुलूप लागलेले होते, त्यामुळे तो पुजारी परत घरी आला. दुःख करीत झोपला. केव्हा दिवस उगवेल आणि केव्हा मी जाईन अशी तगमग तो रात्रभर करीत राहिला. इकडे उत्तरेश्वर देवळामध्ये रात्री असे झाले की देवळात ते दोन्ही सर्प येऊन एकमेकांशी भांडले. भांडता भांडता ते दोन्ही सर्प वर छतावर चढले व तेथून ते खाली झोपलेले असलेल्या सर्वज्ञांच्या वक्षस्थळावर म्हणजे छातीवर पडले. सर्वज्ञांनी दोन्ही सर्पांना आपल्या दोन्ही श्रीकरांनी वेगवेगळे धरले आणि एक सर्प इकडे सोडला तर एक सर्प तिकडे सोडला. दिवस उजाडताच तो पुजारी तेथे आला.
त्याने सर्वज्ञांना म्हटले, जीजी, मी आपणास त्या देवळात तर पाठविले, परंतु नंतर मला आठवले की तेथे तर दोन सर्प राहतात. मी आपणास तेथे पाठवायला नको होते. मी रात्रीच सांगायला येत होतो तेव्हा गावाच्या वेशीला कुलूप लागले होते जी. तरी त्या सर्पांचे काय केले जी? यावर सर्वज्ञांनी सांगितले, ते दोन्ही सर्प रात्री आले होते. ते दोघेही एकमेकात भांडता भांडता आमच्या वक्षस्थळावर पडले. वक्षस्थळावर पडल्यानंतर आम्ही त्यांना या श्रीकराने इकडे व या श्रीकराने तिकडे असे सोडले. हे ऐकून पुजाऱ्याला अत्यंत आश्चर्य वाटले. दंडवत प्रणाम. बंधू भगिनींनो, आता ही लीळा वाटते तितकी सोपी नाही आणि ही काही फक्त दोन सापांची गोष्ट नव्हे, तर अनंत सृष्टीतील द्वेष शांत करणारी ही लीळा आहे. जी कर्मगाठ जन्मोजन्मांतील मार्गाने सुटत नाही ती फक्त परमेश्वराच्या संबंधाने मिटते. परमेश्वर या ठिकाणी साक्षात कर्मविघाटक झाले. सर्वज्ञांच्या श्रीकरांनी फक्त सर्प नव्हे तर अनंत जन्मांच्या वैरांचे मूळ उपटले. अदृश्य कर्मसंपर्क फार खोल असतो. ही लीळा केवळ चमत्कृतीची नव्हे तर अधिकार, क्षमा आणि सूक्ष्म कर्मसिद्धांताचे जिवंत रूप आहे. दोन सर्प, एक परमेश्वर आणि संपलेलं वैर या लीळेच्या माध्यमातून आपणास एक अद्वितीय आध्यात्मिक तत्वांची प्रचिती येईल. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज म्हणतात, मत्कर्म कृन्मत परमो मद्भक्तः संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यः स मामेति पांडव. गीता अध्याय अकरा श्लोक पंचावन्न. अर्थात हे पांडवा अर्जुना, जो मनुष्य फक्त माझ्यासाठीच कर्म करतो, मलाच परायण आहे व माझाच भक्त आहे, तसेच जो सर्वथा आसक्ती रहित होऊन या सृष्टीत कुण्याही मनुष्य प्राणी मात्रांबद्दल वैरभाव ठेवत नाही, तो भक्त निसंशय मलाच प्राप्त होतो.
महानुभाव तत्वज्ञान सांगतं, हा जीव मनुष्य योनीमध्ये जीवन जगत असताना मग तो स्त्री असो वा पुरुष, जर या जीवाने जाणीवपूर्वक कुणाचेही अंतःकरण दुखावले तर त्याचे फळस्वरूप या जीवाला क्रमशः पुढील कुण्या जन्मात पशुदेह म्हणजे पशुची योनी प्राप्त होते. आणि त्यातल्या त्यात जर या जीवाने मनुष्य जन्मात असताना कुणासोबत शत्रुत्व ठेवले म्हणजे कुणाबद्दल जर वैरभाव धरला असेल तर पुढे त्याला विशेषतः पशूंमध्ये सर्पदेह म्हणजे सापाची योनी, सापाचा जन्म मिळतो. असेच या लीळेमध्ये असणाऱ्या दोन सर्पांची कहाणी आहे. हे दोन्ही सर्प कुण्या एका जन्मामध्ये मनुष्य देहात होते, वेगवेगळ्या वेळी व निरनिराळ्या ठिकाणी. ते जीव स्त्री देहात असतील अथवा पुरुष देहात असतील, त्यावेळी त्यांनी कुणासोबत तरी शत्रुत्व केले, वैरभाव धरला होता. त्याचे कर्मफळ स्वरूप कर्मराहाटीच्या नियमाप्रमाणे त्या कर्माची परवड आल्यावर त्यांना आता सर्पदेह योनी म्हणजे सर्पाचा जन्म मिळाला आणि ते दोघे सर्प आता एकमेकांचे वैरी बनले व रोज त्या देवळामध्ये येऊन एकमेकांशी झुंजायचे. कारण जीवाचा गुणधर्म हा क्रियेच्या प्रसवानुसार कार्य करीत असतो. आता आपणास प्रश्न पडला असेल की क्रियाकर्मानुसार या जीवाला या योनी कशा प्राप्त होतात? बघा, या सृष्टीमध्ये जवळपास भूचर, जलचर व नभचर हे तिन्ही मिळून चौऱ्याऐंशी लक्ष प्रजाती आहेत, म्हणजे near about eighty four lakh creatures. पूर्वी आपण डिस्कवरी चॅनल अथवा नॅशनल जिओग्राफिक चॅनलवर बघितले असणारच. तर विषय असा आहे की हा जीव मनुष्य देहामध्ये असताना जाणीवपूर्वक ज्यांचे अंतःकरण दुखवतो त्या व्यक्तींची देह अभिमानिनी देवता या जीवाला त्या कर्माचे फळस्वरूप म्हणून पशु योनीत जन्माला घालते. अथवा या जीवाने ज्याच्याशी शत्रुत्व म्हणजे वैरभाव धरला असेल त्याची सुद्धा देह अभिमानिनी देवता या जीवाला त्या कर्माचे फळस्वरूप म्हणून सर्पाचा जन्म भोगावयास देते. कारण या ब्रह्मांडातील एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता या जीवाला सुखदुःखरूपी कर्मफळे भोगविण्यासाठीच आहेत. यातून दिलासा देणारा तो फक्त परमेश्वरच आहे आणि तो या सर्वांच्या परे आहे, पण तो ओळखताही यायला हवा.
असो, हा विषय फार सखोल आहे. आपण पुढे कर्मसिद्धांत मालिकेच्या भाग तीन मध्ये हे सर्व सविस्तर जाणून घेणारच आहोत. तुर्तास आपण आपल्या लीळेच्या मर्माकडे वळूया. तर अशा प्रकारे हे दोन सर्प रोज रात्री त्या देवळामध्ये येऊन आपसात भांडायचे. पण झाले असे होते की या दोन्ही सर्पदेहांमध्ये जे जीव होते त्या जीवांकडून मागील अनंता सृष्टीपैकी कोण्या एका सृष्टीत ते जीव मनुष्य देहात असताना, मग स्त्री असो वा पुरुष, त्यांच्याद्वारे अहेतुक मायापूर भजन घडलेले होते. म्हणजे मनात कुठलाही हेतू न बाळगता निस्वार्थ भावनेने त्यांनी साक्षात व्यक्तमंत परमेश्वर अवताराला कुठल्या ना कुठल्या रूपात जेवू घातलेले होते. त्या जीवांच्या या क्रियेची परवड आता आली होती व त्यामुळे आपले सर्वज्ञ त्या देवळामध्ये निद्रेसाठी गेले व निर्हेतुक मायापूर भजनाचे फळस्वरूप म्हणून त्या दोन्ही सर्पांना संबंध दिला. कलियुगी विद्यमान आपल्या उभयदृश्य व्यक्तमंत परमेश्वर अवताराची, दयाघनाची, सर्वज्ञांची करुणा पाझळली आणि फक्त श्रीकराचाच नव्हे तर वक्षस्थळ म्हणजे छातीचा संबंध त्या जीवांना लाभला. किती भाग्यवंत ते दोन्ही जीव असावे बरे. या सर्वज्ञांच्या लीळेमुळे असे झाले की परमेश्वराच्या संबंधामुळे त्या दोन्ही जीवांना त्यांची सर्पयोनी संपल्यानंतर अदृश्य भूमीमध्ये युक्त अशा मनुष्यदेही एक हजार वर्षांचे आयुष्य मिळाले. अशा प्रकारे लीळाचरित्रामधील सर्वज्ञांच्या प्रत्येक लीळेचे रहस्य व मर्म आपणास प्रगट करता येईल की जे फक्त लीळा पठन करून समजणार नाही. त्या लीळेचा गुह्यार्थ आपणास महानुभाव तत्वज्ञानातील स्थळपोथी व भाष्यांमधून समजून घ्यावा लागेल. असो, आता थोडा वैज्ञानिक व सामाजिक दृष्टिकोन बघूया. मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यात अनेकदा वैर धरतो. थोड्या थोड्या गोष्टींचं, एखाद्याच्या बोलण्याचं, एखाद्याच्या वागण्याचं, एखाद्याच्या कृतीचं, कधी क्षणिक राग तर कधी मनातली सल.
पण हे बंध, ही भावना किती खोलवर जातात हे आपल्याला माहीत असतं का? आज आपण जी अद्भुत लीळा श्रवण केली की दोन सर्प जे पूर्वजन्मी मनुष्य होते, परंतु त्यांनी धरलेला राग, त्या द्वेषाची आग त्यांनी पुढच्या जन्मातही सोडली नाही आणि म्हणूनच त्या द्वेषाच्या विळख्यात त्यांनी सर्पयोनी घेतली. असं का घडलं? कारण आपल्या सूक्ष्म देहात आपल्या भावना, आपले कर्म, आपला राग सगळं साठवलेलं असतं. म्हणूनच संत सांगतात, कधीच द्वेष धरू नका, कारण जन्म जातो पण कर्म आणि भावना मागेच राहतात. आणि मग त्या दोघांचा मार्ग कशाने थांबतो? ना मंत्राने, ना शस्त्राने, ना कुण्या शापाने. तो थांबतो फक्त परमेश्वराच्या संबंधाने. सर्वज्ञांचा संबंध झाला आणि राग थांबला, द्वेष विरघळला. ही केवळ चमत्काराची गोष्ट नव्हे, तर ही कर्माच्या विळख्यातून मुक्त होण्याची लीळा आहे. परमेश्वर आणि परमेश्वर परायणांच्या सन्निधानात केवळ शब्द मिळत नाहीत, तर मिळतो तो प्रसाद. प्रसाद म्हणजे काय? जो कर्मनाशक असतो, जो द्वेष वितळवतो, जो जन्मोजन्मांतरीच्या वैरालाही माया करतो. म्हणून बंधू भगिनींनो, जर आपण केव्हाही कुणावरही राग धरून असू, क्षमा केली नसेल, वैर मनात असेल, तर ही लीळा नक्की आठवा. आधी सर्प होऊन मग वैर सोडायचं नसेल तर आजच मनाशी निर्वैर होण्याचा संकल्प करा. कारण सर्प म्हणजे काय, तर विषाने भरलेला मनुष्य, आणि निर्मळ मन म्हणजे काय, तर अमृताचा गोडवा असलेला मनुष्य. कर्म केवळ एका जन्मापुरतं मर्यादित नसतं. कर्माची गाठ अतिशय सूक्ष्म असते. एखाद्याचा दुसऱ्यावरील द्वेषभाव किंवा मारक वृत्ती इतकी खोल रुजते की ती आत्म्याच्या संस्कारात साठवली जाते. म्हणूनच या दोन्ही सर्पांनी पण मानवी जन्मातून सर्पयोनीत जाऊनही वैरभाव टिकवून ठेवला. द्वेषाने कर्मवृद्धी होते व क्षमेमुळे कर्मनाश. ज्याच्या ठिकाणी अहंकार नाही, जो स्वतःला काहीही मानत नाही, तोच परमेश्वराचा वाहक असतो. त्याच्या सान्निध्यात सूक्ष्मतम कर्मबंधही वितळतो. परमेश्वर केवळ उपदेश करीत नाहीत, तर ते आत्म्याच्या संस्कारांवर कृपा करतात.
जरी हे दोन सर्प असले तरी ते शरणच आले म्हणावे. तेव्हाच त्यांच्या अदृष्ट कर्मनाश झाला. कारण परमेश्वर चरणी ठेवलेली कर्मगाठ सहज सुटते. शरणागती ही कर्मविघटनाची खरी सुरुवात आहे. अन्य मार्गीयांसाठी पण या ठिकाणी संदेश आहे. बाह्य योनी म्हणजे शिक्षा नाही, ती आत्मशुद्धीसाठी संधी आहे. सर्पयोनी हा अधोगतीचा भाग वाटतो, पण ती कधी कधी आत्मशुद्धीसाठी आवश्यक ठरते. या दोघांचा वैरभंग घडविण्यासाठी ती अवस्था आवश्यक होती. प्रत्येक जन्म म्हणजे परत शिक्षणाची आणि शुद्धीकरणाची प्रक्रिया. असो, आजच्या काळानुसार यातून आपण सर्वसमावेशक बोध घेतला की कर्म हे अतिशय सूक्ष्म आणि दीर्घकालीन परिणाम देणारं असतं. वैर, द्वेष आणि अहंकार हे पुनर्जन्मातील अधोगतीला कारणीभूत ठरतात. परमेश्वराच्या कृपेने कर्म विघटन शक्य आहे. वैराने जन्मजन्मांतरीची बंधनं निर्माण होतात, पण क्षमेने आणि परमार्थिक सन्निधानाने ती बंधनं जळतात. वैर घेऊ नका, वैर हरवा, कारण जन्म बदलतात पण कर्म सोडत नाहीत. परमेश्वराच्या सानिध्यात गेलं की वैरही विसरतो आणि सर्पही संत होतो. मित्रांनो, शेवटचं आपणांकडे एकच मागणं, आपण सर्वांनी एक गोष्ट ठरवूया, कुणावरही वैर धरायचं नाही, क्षमा करायची आणि क्षमा मागायची आणि परमेश्वर चरणी म्हणायचं, हे प्रभो, माझे सारे बंध तोडा, जशी आपण त्या सर्पांची गाठ सोडली. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो.